आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. झिरो ते पाच वयोगटातील पोलिओ मुक्त बालक हेच उद्याचे राष्ट्रचालक होऊ शकतात, असे प्रतिपादन जमजम कॉलनी दर्गा परिसरात कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक महेंद्र पोपुलवार यांनी राष्ट्रीय पल्स पोलिओ मोहिमेत बाळाला पोलिओचा डोस पाजा पाजवताना व्यक्त केले. यावेळी लोकश्रेय मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष, लोकश्रेय न्यूजचे संपादक तथा शिवसेना अल्पसंख्याक शिंदे गटाचे शहराध्यक्ष सलीम इनामदार, डी एच बीचे सम्राट कोरडे, भावी नगरसेवक शेख शफी, सकीना पठाण, परिचारिका वैशाली कांबळे, परिचारिका एन एम बडवणे, कुशावर्त अंबोरे, जान्हवी मुशीर इनामदार यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. यावेळी सलीम इनामदार यांनी राष्ट्रीय पल्स पोलिओ चे महत्त्व व आरोग्याविषयी मार्गदर्शन केले. तसेच शहरातील कुठल्याही परिसरातील बालक पोलिओपासून वंचित ना राहिला नाही पाहिजे असे सांगितले. डी एस बीचे पोलीस कर्मचारी सम्राट कोरडे यांनी देखील देशात व राष्ट्रीय कार्याची सामाजिक कार्याची गरज असल्याचे सांगितले व अशा सामाजिक राष्ट्रीय कार्यक्रमास कोतवाली पोलीस प्रशासनाचे नेहमीच सहकार्य राहील असे सांगितले. कार्यक्रमाची प्रस्तावना शेख शेहबाज यांनी केली तर सूत्रसंचालन शेख फिरोज यांनी केले. यावेळी प्लॉटिंग विक्रेते समदभाई, निवृत्त महावितरण कंपनीचे कर्मचारी अलीभाई सादिक शहा, आदिल खान, अबू खान यांची उपस्थिती होती. झिरो ते पाच वयोगटातील अनेक बाळांना या पल्स पोलिओ केंद्रावर पोलिओचे डोस दिवसभर पाजण्यात आले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन जमजम कॉलनीचे भावी नगरसेवक शेख शफी यांनी मांडले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, परभणी.
राष्ट्रीय पल्स पोलिओ कार्यक्रमाअंतर्गत आरोग्य विभागामार्फत पोलिओ डोस पाजण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तरी
सलीम इनामदार, सलीम इनामदार.
सलीम इनामदार यांच्यातर्फे
काजी ज-
जमजम कॉलनी येथे चांगल्या पल्स पोलिओ अभियानाचं सुरुवात झालेली आहे. आणि सर्वांना विनंती आहे की सर्व जे बालक आहेत, तर कोणीही असं पोलिओ डोसपासून वंचित राहिले नाही पाहिजे.
सर्वांना
प्रत्येकाने या अभियानात आपला प्रतिसाद द्यावा आणि जरी कोणी राहिलं असेल तरी आरोग्य विभागाचे कर्मचारी प्रत्येकाच्या घरी जाऊन पोलिओचा डोस त्या बालकांना पाजत असतात. तरी सर्वांनी या पल्स राष्ट्रीय पल्स पोलिओ अभियानात सहभागी व्हावे.
तसेच आमचे समर्थभाई आलेले आहेत. अं, आपले उपनिरीक्षक साहेबाचं स्वागत करतात.
आज राष्ट्रीय पल्स पोलिओ मोहिमेअंतर्गत जमजम कॉलनी पारवा गेट येथे आमचे प्रिय मित्र सलीमजी इमा इनामदार, शफीभाई व त्यांचे सहकारी आज इथं पोलिओ डोस मोहिमेअंतर्गत पाच वर्षातील आतील बालकांना पोलिओचा डोस देण्याची मोहीम इथं राबवत आहेत. खरं तर सलीमभाई आणि शफीभाई यांच्या या वार्डामधील कार्य पाहता व राष्ट्रीय पोलिओ मोहिमेअंतर्गत सर्व बालकांना इथे पोलिओ डोस देण्यात येत आहे. आरोग्य विभागाचे कर्मचारी, महिला यांनी विशेष प्रयत्न करून या ठिकाणी पोलिओ डोस सर्व बालकांना देत देण्यात येत आहे. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी आपल्या पाच वर्षाच्या आतील बालकांना पोलिओ डोस देऊन या मोहिमेला यशस्वी करावे ही विनंती करतो. पोलीस प्रशासनाच्या वतीने आमचे पोलीस उपनिरीक्षक पोपलवार साहेब व सर्व पोलीस दलातर्फे या मोहिमेला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
राष्ट्रीय कार्यक्रम पल्स पोलिओ मोहिमेत या कार्यक्रमासाठी आमचे आदरणीय महेंद्र कुमार पोपलवार सर, पोलीस उपनिरीक्षक कोतवाली, आणि ज्यांच्याकडे डी एस बीचा भार असते असे आमचे आदरणीय सम्राटजी कोरडे साहेब हे दोघं इथं उपस्थित झालेले आहेत. तसेच महानगरपालिकेचे परिचारिका आमचे वैशाली कांबळे, तसेच त्यांची टीम पूर्ण, आणि आमच्या इथले भविष्यात निर्मिती होणारे भावी नगरसेवक आमचे शेख शफी साहेब, तसेच ज्यांनी हे कार्यक्रमासाठी विशेष करून प्रयत्न करणारे आमचे ताई म्हणजे बहीण आमचे शकीना बाजी, या परिसरामध्ये या मोहिमेला सुरुवात आपण पोपलवार साहेबांच्या हस्ते करणार आहोत. म्हणजे कुठंतरी राष्ट्रीय कार्यक्रमाला एका चांगल्या व्यक्तीच्या हस्ते कामाला शुभ मुहूर्त लागावा त्यानिमित्ताने आज आपण हा कार्यक्रम घेत आहोत. कारण की हे बालक जे आहेत, आजचे बालक हे उद्याचे राष्ट्रचालक होऊ शकतात, यात काही तीळ मात्र शंका नाही. या आशेने, कारण सुदळ सगळं समाज निरोगी असावा हीच राज्य शासनाची, केंद्र शासनाची, सामाजिक संस्थेची आणि आपल्या प्रशासनाची एक तकतक असती आणि त्या त्या दिशेनेच आपण पाऊल उचलत असतो. जसे आपण गेल्या दोन वर्षामध्ये पाहिलं, करोनासारख्या महारोगी प्रकरणामध्ये अनेक दिग्गज माणसं आणि ज्यांना आपण आजच पाहत होतो, अरे आज मुलाखत होई उद्या भेट झाली नाही, अशी काही ही अवस्था झाली. आपण म्हणजे असं जीवाला हळहळ व्यक्त केलं, कारण ते आपल्या काही हलगर्जीपणामुळे किंवा काही अस्वच्छता असल्यामुळे काही लोकांना रोग होतात, त्यामु त्यामुळे सुदैवाने आपल्याकडे हे ते चांगले कामं होत आहे. त्यानिमित्ताने आज आपण एक छोटेखानी कार्यक्रम ठेवला आहे. त्या आधी सर्वप्रथम आपण आपल्या प्रमुख पाहुण्याच्या पुष्पहाराने स्वागत करू, त्यानंतर पोलिओचे डोस देऊ.
सरक पीछे.
तो समीर भाई आवाज आजो त्यांना विनंती करतो साहेबाला हातात. आमचे दुसरे सम्राजी कोरडे साहेबाला स्वागत. हो हो समीर भाई, हमारे शबी भाई का, हमारे भावी नगर सेवक इस वार्ड के. सकीना बाजी आओगे वो अपने नहीं है ना वैशाली कांबळे मॅडम स्वागत आमचे सकीना बाजी करतात.
हाथ में दो हाथ.
महिला है
नहीं सर, नहीं.
जो हाथ सन्मान दो ना, आज उनका दिन है.
खरं त्याच्यामुळेच मेहनत आहे एवढी, त्यांची खूप मेहनत आहे.
हा, त्याच्यामुळे मेहनत आपला और एक लावतो.
हाँ, है ना.
आणखीन कोणी आहे आपले परिचारिका इथं?
नहीं नहीं, ये थे दो. अभी इधर उधर है ना, वो उधर है, संजरी में है, एस के बिल्डिंग का नहीं है.
हा, ते जाऊ दे. लाव एक. यस,
हाँ सर.
आ जाओ.
ऐसा अच्छा.
उधर शाबाश शाबाश, इधर चला इधर.
अच्छे.
सर को एक हार पहना तेरा.
हे ले ले शाबास. उधर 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 रख.
हे शबी भाईचे चिरंजीव आहे.
हो का?
हा, खूप मेहनत करतात आपल्या परिसरामध्ये.
बरं.